हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. हजारो उपाय, हजारो गोष्टी, हजारो डाएट्स काहीही फॉलो केलं तरी देखील वजन कमी व्हायचं काही नावच घेत नाही. मग कुठलंही डाएट करा, कुठल्याही प्रकारचा व्यायाम करा, पण वजन काट्यावरचा तो काटा अजिबात हलत नाही. कारण डाएट करत असताना तुम्ही करत असता त्या चुका की ज्यामुळे तुमचं वजन कमी होत नाही आणि कित्येकदा ते वाढलं जातं. पण मग ह्या चुका कोणत्या आहेत आणि ते कोण तुम्हाला सांगणार? तर मी. काहीही काळजी आता करू नका मंडळी, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन आणि सोबतच त्या चुका की ज्या तुम्ही सुधारल्यावरती तुमचं वजन एका महिन्यामध्ये आठ ते दहा किलो कमी होऊ शकतं. हो, अगदी बरोबर ऐकलं. असा प्रभावी डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तसेच मी सांगितलेल्या ह्या चुका सुधारल्यामुळे अवघ्या तीस दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. तर मंडळी, हा डाएट प्लॅन फक्त एक महिन्याचा आहे. सो एका महिन्यामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये चमत्कार बघायचा असेल तर सगळ्यात पहिली चूक तुम्ही सुधारणार आहात ते म्हणजे अवेळी खाणं. मी जो आता तुम्हाला डाएट प्लॅन सांगणार आहे तो तुम्ही एका फिक्स टायमिंगवरती खा, फिक्स टायमिंगवरती घ्या, मग बघा तुमचं पचन चांगलं होईल आणि तुमची चरबी लोण्यासारखी विरघळायला तुम्हाला मदत होईल. दुसरी चूक लोक करतात की डाएट चांगलं करत असतात मग पाणी अजिबात पित नाही. पाण्याचा अभाव हीच तर मोठी चूक होत असते. पाणी आपल्या शरीरासाठी इतकं महत्वाचं असतं की त्यामुळेच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते आणि वजन कमी व्हायला देखील मदत होत असते. सो अडीच ते तीन लिटर पाणी प्या दिवसभरातून, अक्षरशः बाटल्या भरून ठेवा. भूक आणि तहान याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, पाणी भरपूर प्या. दुसरी तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे झोपेचा अभाव. झोप देखील तितकीच महत्वाची आहे. कितीही चांगला डाएट करा पण जर तुम्ही झोप घेतली नाही तर त्यामुळेच तुमचं वजन कमी होत नाही. तर सात ते आठ तासाची झोप ही खूप महत्वाची आहे. झोप घ्या आणि मग बघा तुमच्या शरीरातील वजन त्यामुळे देखील कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. कारण झोप तुम्ही व्यवस्थित घेत नाही, हीच तुम्ही चूक करत आहात, त्यामुळेच तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स होत आहे आणि तुमच्या शरीरातला कार्टिसोल नावाचा हार्मोन हा बिघडतो आणि म्हणूनच त्याचा थेट परिणाम होत असतो ते म्हणजे वजन वाढीवर, आणि जास्त करून त्याचा परिणाम होत असतो पोटावर. पोटाची चरबी अशी वाढते की ती बर्न होत नाही. सो झोप चांगली घ्या. नेक्स्ट आपल्या महत्वाची आपण चूक करत असतो ते म्हणजे रात्री उशिरा जेवण. सो इथून पुढे रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होतं ते.
तर मंडळी, अशा प्रकारे या चुका सुधारा आणि मी आता तुम्हाला जो डाएट प्लॅन सांगते तो तुम्ही फॉलो करा. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे थर्टी डेजचं डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे फॉलो करणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक, एका महिन्यात कमी करा आठ ते दहा किलो वजन. सो आपण सकाळी उठल्या उठल्या घेणार आहोत आपली मॉर्निंग फॅट कटर ड्रिंक. ही खूपच इफेक्टिव्ह आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे सकाळची सुरुवात आता चहा कॉफीने नाही करायची, तर ह्या फॅट कटर ड्रिंकने करायची. आता बघू ती ड्रिंक बनवायची तरी कशी, पण सात ते साडेसात दरम्यान तुम्ही ही ड्रिंक घेणार आहात, अनाशा पोटी, अगदी ब्रश करायच्या देखील आधी. चला तर मग बघू ती बनवायची तरी कशी. सो दोन मोठा ग्लास भरून पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत दोन चमचे जिरं. जिऱ्यामध्ये खूप सारे फायबर्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, व्हिटॅमिन बी आणि ई असतं, ज्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, आपलं मेटॅबॉलिझम वाढतं आणि आपले फॅट्स बर्न व्हायला मदत होते. सो आपण त्याला एक उकळी येऊन देणार आहोत आणि त्यानंतर गाळून हे पाणी आपण सकाळी उठल्यावरती अनाशापोटी घेणार आहोत. Yes, it's ready. एक ग्लास काफी आहे सकाळी. सो ही फॅट कटर ड्रिंक घेऊन झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही घेणार आहात पाच बदाम आणि दोन अक्रोड भिग भिजवलेले. म्हणजे रात्री पाच बदाम अक्रोड भिजत घालायचे, सकाळी उठल्यावरती त्या बदामवरचं साल काढायचं आणि मग तुम्ही ते पाच बदाम आणि दोन अक्रोड खाणार आहात ही फॅट कटर ड्रिंक घेऊन झाल्यानंतर. तसेच मी तुम्हाला सकाळच्या मॉर्निंग ड्रिंकचा दुसरा एक ऑप्शन देते, ते म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. ते देखील खूप इफेक्टिव्ह असतं. सो एक दिवस तुम्ही ही मॉर्निंग ड्रिंक करा ज्याचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय. नेक्स्ट डे तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर देखील घेऊ शकता. एकच चमचा घ्यायचं, पाणी कोमट करायचं, त्याच्यामध्ये ते टाकायचं, हलवायचं आणि ते तुम्ही घेणार आहात सेम ह्याच टायमिंगला. त्यानंतर अगेन आपण बदाम आणि अक्रोड खायचे. मग आपण जाऊन करणार आहोत आपला नाश्ता. सो नाश्त्याची एक फिक्स वेळ तुम्ही ठरवणार आहात. साडेआठ ते नऊच्या दरम्यान मोस्टली तुमचा नाश्ता हा झालाच पाहिजे आणि तो नाश्ता असणार आहे प्रोटीन रिच. हो, चला तर मग बघू त्या नाश्त्यातले ऑप्शन्स. सो ब्रेकफास्टमधला सगळ्यात पहिलं ऑप्शन ते म्हणजे हिरव्या मुगाचा डोसा. मस्तपैकी हिरवे मूग रात्री भिजत घालायचे आणि सकाळी मस्तपैकी त्याच्यामध्ये लसूण, थोडंसं जिरं टाकायचं, मिरच्या टाकायच्या, मिक्सरमधून काढून त्याचा मस्तपैकी तुम्ही डोसा बनवायचा. आणि हिरव्या मुगाचे दोन छोटे डोसे तुम्ही घेऊ शकता किंवा एक मोठा डोसा चटणी सोबत. अजिबात विकतची चटणी नाही, घरातलीच चटणी. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन हाच आहे की हिरव्या मुगाचा डोसा. दुसरा ऑप्शन आहे ते म्हणजे पनीर व्हेजिटेबल ग्रिल्ड सँडविच. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पनीर घेऊ शकता, सत्तर ते ऐंशी ग्रॅम पनीर घ्यायचं, मस्तपैकी ते तुम्ही फ्राय करायचं एकदम कमी तेलावरती आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करून त्याचे तुम्ही सँडविच घेऊ शकता. दोन ब्राऊन ब्रेड घ्यायचे आणि त्याच्यासोबत तुम्ही हे सँडविच घेऊ शकता. किंवा तुम्ही फक्त पनीर आणि खूप सारं सॅलड, बास, बाकी काहीही नाही. पनीर, खूप सारं सॅलड घ्यायचं, सत्तर ते ऐंशी ग्रॅम पनीर, त्याच्यामध्ये मस्तपैकी चाट मसाला टाकायचा आणि ते तुम्ही घेऊ शकता सकाळच्या ब्रेकफास्टला.
नेक्स्ट ऑप्शन म्हणजे जर तुम्ही अंडी खात असाल तर तीन ते चार बॉइल्ड एग्स घ्यायचे, व्हाईट एग्स घ्यायचे आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकायचे, सॅलड ऍड करायचं आणि मस्तपैकी बाउल भरून तुम्ही ते खाणार आहात, ते मिक्स करायचं. त्याच्यामध्ये देखील अगेन तुम्ही थोडीशी चाट मसाला, काळी मिरी पावडर टाकायचं आणि बाउल भरून तुम्ही boiled eggs with salad and vegetables तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही पनीर देखील घेऊ शकता किंवा तुम्ही घेऊ शकता हिरव्या मुगाचा डोसा. तसेच आपला नेक्स्ट ऑप्शन आहे, तुम्ही घेऊ शकता पोहे किंवा उपीट, पण त्याच्यामध्ये मग तुम्ही भरभरून भाज्या टाकायच्या. पोहे जरी घेतले तरी फक्त बाउल भरूनच घ्यायचे, पोहे कमी आणि त्याच्यामध्ये भाज्या जास्त, असा आपला नाश्ता असणार आहे. कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचंय, सो आपण इतकं नक्कीच करू शकतो. तर म्हणजे काही काही ना नाश्त्यासोबत चहाची सवय असते, पण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचंय, सो आपण नाश्त्यासोबत घेऊ शकतो black tea, black coffee, green tea किंवा कॅमोमाईल टी घेऊ शकतो. पण अजिबात दुधाचा चहा किंवा साखरेचा चहा, दुधाची कॉफी, साखरेची कॉफी अजिबात घ्यायची नाही, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचंय. त्यानंतर अकरा वाजता आपण करणार आहोत आपला मिड मॉर्निंग स्नॅक, तो करायचाच आहे कंपल्सरी. मग तेव्हा अगेन तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घेऊ शकता किंवा कुठलंही एक फळ खायचं. अकरा वाजता कुठलंही एक फळ खा. मोस्टली तुम्ही व्हिटॅमिन सी रिच असलेलं फळ खा, जसं की पेरू, संत्री, मोसंबी खाऊ शकता किंवा कुठलंही एक अवेलेबल फळ, एखादी केळी देखील तुम्ही तेव्हा खाऊ शकता. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला दुपारचा नाश्ता. काय होतं, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये तुम्हाला भूक लागू शकते, क्रेविंग होऊ शकते, म्हणून मिड मॉर्निंग स्नॅक हा खूप इम्पॉर्टंट आहे. सो दुपारचं जेवण आपण करणार आहोत दीड ते अडीच मध्ये. मी तुम्हाला खूप मस्त असे ऑप्शन देणार आहे. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही बेसन चिला करू शकता. बेसनाचं धिरडं म्हणजे बेसन पीठ असं त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ऍड करायच्या आणि ती बेसनचं धिरडं तुम्ही दोन छोटी धिरडी खाऊ शकता चटणी सोबतच, आणि सोबतच तुम्ही घेणार आहात एवढं बाउल भरून सॅलड, बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही घेऊ शकता मल्टीग्रेन डोसा, म्हणजे मल्टीग्रेनचं पीठ येतं ते घ्यायचं आणि त्याचा मस्तपैकी डोसा बनवायचा आणि तो तुम्ही चटणी सोबत तेव्हा खाऊ शकता, किंवा तुम्ही मुगाचा डोसा देखील खाऊ शकता. किंवा आता तुम्ही म्हणाल की आम्हाला भाकरी लागते, पोळी किंवा चपाती लागते, तर एक दिवस तुम्ही ते खाऊ शकता. मग घरामध्ये जी कुठली भाजी अवेलेबल आहे ती भाजी घ्यायची, मस्त छोटीशी भाकरी करायची, म्हणजे छोटीशी दामडी करायची आणि त्यासोबत जी अवेलेबल आहे ती भाजी आणि सोबतच बाउल भरून सॅलड खायचं. पण मग भात खायचा नाही, भाकरी घेतली तर मग भात खायचा नाही. सो एक भाकरी, भाजी आणि सॅलड, बास, मग तुमचं जेवण झालं. किंवा तुम्ही बेसन चिला किंवा मूग डाळीचा चिला म्हणजे मूग डाळीचं धिरडं घेऊ शकता. सो अशा प्रकारे तुमचं दुपारचं जेवण झालं, बास. मग त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला मिड इव्हिनिंग स्नॅक. तो देखील तितकाच इम्पॉर्टंट आहे, कारण दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये भूक लागू शकते, क्रेविंग होऊ शकते, म्हणून देखील मिड इव्हिनिंग स्नॅक हा इम्पॉर्टंट असतो. तेव्हा तुम्ही घेऊ शकता green tea, black tea, black coffee again किंवा कॅमोमाईल टी, किंवा तुम्ही तीस ग्रॅम मखाणे घेऊ शकता, रोस्टेड मखाणे घ्यायचे किंवा तुम्ही तीस ग्रॅम मिक्स सीड्स देखील घेऊ शकता. बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. फक्त तुम्ही महिनाभर हा फॉलो करून बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये कसा फरक होतो. आणि जर तुम्ही हे तीस दिवसाचा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे, मी हा तीस दिवसांचा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. सो त्यानंतर आपण करणार आहोत आपला डिनर. सो रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. याचा तुमच्या शरीरावरती अफलातून परिणाम होणार आहे आणि तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. सो रात्रीच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत सूप. आता तुम्ही म्हणाल कोणतं सूप, तुम्ही कॅरेट सूप घ्या, पालक सूप घ्या एक दिवस, एक दिवस टोमॅटो सूप घ्या आणि एक दिवस तुम्ही घेणार आहात मिक्स व्हेजिटेबल सूप. म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत त्या मस्त घ्यायच्या, मोठ्या पातेलं भरून पाणी असं उकळायला ठेवायचं, मग त्याच्यामध्ये तीन चार ग्लास असे पाणी असते ते उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये ह्या भाज्या ॲड करायच्या, मस्त दहा पंधरा मिनिटं उकळून द्यायच्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहात काळी मिरी पावडर, थोडीशी हळद, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं. पण रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो मीठ नाही टाकलं तर उत्तमच. आणि मस्तपैकी दहा पंधरा मिनिटांनंतर उकळल्यानंतर तुम्ही ते सूप घेऊ शकता किंवा तुम्ही ते मिक्सरमधून काढून देखील घेऊ शकता. हे मिक्स व्हेजिटेबल सूप खूपच प्रभावी आणि खूपच पौष्टिक आहे. यामुळे तुमचं वजन वाढणार नाही पण तुमची भूक भागणार आहे. किंवा तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये अजून एक ऑप्शन म्हणजे स्मूती. तुम्ही पपाया स्मूती घेऊ शकता किंवा पायनॅपल स्मूती घेऊ शकता. सो एक तर एक दिवस तुम्ही सूप घ्या, एक दिवस पपाया स्मूती घ्या, एक दिवस तुम्ही पायनॅपल स्मूती घ्या, बास, मग काहीही आपण घ्यायचं नाही. रात्रीचा आहार हा हलका ठेवण्याचा प्रयत्न करायचा, त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये फॅट साठून राहत नाही. त्यानंतर झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही घेणार आहात परत एकदा वॉर्म वॉटर. मग तुम्ही जिरा वॉटर घेऊ शकता किंवा दालचिनीचं पाणी देखील घेऊ शकता. म्हणजे दालचिनीचा छोटा छोटासा तुकडा घ्यायचा, मोठा ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये तो तुकडा टाकायचा, पाच ते दहा मिनिटं उकळून द्यायचं, त्याच्यानंतर कोमट झाल्यानंतर गाळून ते पाणी तुम्ही पिणार आहात. ते देखील खूप प्रभावी आहे. किंवा तुम्ही जिरा वॉटर देखील घेऊ शकता, दालचिनीचं पाणी, यामुळे तुमच्या शरीरातली इन्शुलिन लेवल असते ती देखील व्यवस्थित राहायला यामुळे मदत होत असते, पचन देखील यामुळे चांगलं होत असतं. झोपायच्या आधी आणि सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हा तीस दिवसांचा डाएट प्लॅन आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे, तुमच्या शरीरामध्ये फरक जाणवणार आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती कन्सिस्टन्सीची. तुम्ही हा डाएट प्लॅन देखील असं नाही की दोन तीन दिवस केला आणि मग सोडून दिला. तीस दिवस स्वतःला द्या आणि करून बघा आणि मग बघा तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा आपला घरगुती डाएट प्लॅन शेअर करा आणि त्यांना देखील त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील.
तर मंडळी, सगळ्यात आधी सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.